शेतकरी मित्रो नमस्ते. श्री कृषीभूषण आरडी पाटील सर शेती तंत्रज्ञानांतर्गत मी श्रीनाथ मगदूम आपले स्वागत करतो. आज दिनांक सतरा जून रोजी आपल्याच ग्रुपचे सभासद शेतकरी व आमच्या गावचे शेतकरी रवींद्र पाटील सर यांच्या ऊस लागणीच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. आता ही लागण जी चालू आहे आपली दोन फूट अंतरावर एक रोप या पद्धतीची लागण चालू आहे. एकंदरीत ज्यावेळी आपण या पद्धतीने लागण करत असतो, हे लागण झाल्यानंतर सर्वसाधारणपणे आपण एक चौथ्या ते पाचव्या दिवशी रायझर नऊ चोवीस चोवीस पॉलिसल्फेट रिजेंट असा एकत्र करून एक रोपाच्या बगलेमध्ये डोस द्यायचा. तो डोस दिल्यानंतर पुन्हा भूमिपावरची आळवणी सोडायची. त्यानंतर पुन्हा एक प्रत्येक आठवड्याला हे जे ड्रीप आहे, ह्या ड्रीपमधून खतांचं नियोजन जे आपण करायचं आहे त्या पद्धतीने केल्यानंतर सदर जे तंत्रज्ञानांतर्गत जे आपण एकरी शंभर टनाचे प्लॉट आपल्या आडसाली लागण्यामध्ये धरलेले आहेत त्यामध्ये हा एक प्लॉट आहे. पण एकंदरीत ह्या जर जमिनीची ताकद आणि ही जर स्थिती पाहिली तर कदाचित शंभर टनाला हे जास्त जाऊ शकेल. पाहूया आपण नंतर अनेक वेळोवेळी याच प्लॉटची शूटिंग घेऊ. धन्यवाद भाऊ.